पन्नास फोन आहेत दोन मिनिटात दाखल करतो तुझ्यावर मी कॉल रेकॉर्डिंग सगळे येतो धमक्यात देतो का मारण्याच्या मा... तुझ्या पोराला मारून टाकतो म्हणतो का तुझ्या काय लक्षात घे हा सगळ्यांसाठी ना तर तू शुया देतो का मला उचललो मला मार बाबा ये रोड पडलो तर आम्ही टाकणार मला बाबा ये बाबा ये गरीब माणूस आहे मी ये गरीब माणूस आहे ना ये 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 तुला यायचं ना बाबा मला मारायचंय ना ऐकून आता तुम्हाला ऐकाय काय काय तू म्हणला का नाही तुझ्या पोराला मारून टाकतो ये बाबा तुझ्या ऐकून घे एक मिनिट ऐकून एक ठीक आहे बोल बोल तुछा तुछा बोल ऐकायला पोराला मारून तुझ्या पोराला मारून डॉक्टर म्हणलं नाही तुझा पोर का मारून हातला पाठवतो स्टेशनला पाठवतो काय कुणीकडे पाठवलं धमकी कोणी नाही तू आम्हाला धमकी देतो आमच्या बाळा कुठे पन्नास फोन आहेत दोन मिनिटात दाखल करतो तुझ्यावर मी कॉल रेकॉर्डिंग सेट सगळे तू देतो का मारण्याच्या मला पोराला मारून टाकतो म्हणतो का तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत लक्षात घे हा मारा सगळ्यांसाठी ना तर तू शुए देतो का मला उचललो मला मार बाबा ये रोडवर पडलो तर आम्ही मार मला टाकणार आहे बाबा ये गरीब माणूस आहे मी ये तो ये, ना ये ये ये, ये बाबा ना मैं मारा है ना ऐसे तुम ऐसा तो पोरा मार्ग तो ये बाबा तुझे हाथ मारे ठीक है मार्ग तुझा पोर लो पुलिस स्टेशन लो धमकी दी तू मे तूमकी दिंदे नो कुठे टाकायचं तिथे